सर्वांना सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा, जय फतेह. आज ठाणे येथील रेस्ट हाऊसमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाईट देत असताना मी समस्त ठाणेकरातील आणि मुंबईकरातील जे काय आमचे समाज बांधव आहे किंवा अण्णाभाऊ साठे प्रेमी आणि अण्णाभाऊंना मानणारा जो वर्ग आहे त्या सगळ्यांना मी जाहीर आमंत्रण करतोय या चॅनलच्या माध्यमातून. येणाऱ्या 25 तारखेला साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे. त्या अनुषंगाने अनेक कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. त्यामध्ये विशेष करून गुणवंत विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार आहे आणि समस्त महाराष्ट्रभर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे चांगल्या पद्धतीने समाजासाठी काम करतात, त्या सामाजिक कार्यकर्त्यांचा समाजभूषण देऊन गौरव करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी प्रबोधनात्मक कार्यक्रम चंपतजी गवाले व विश्वनाथ भालेराव जे शाहीर आहेत त्यांच्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके नेते उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. ते ठाण्याचे पालकमंत्री देखील आहेत. आणि या ठिकाणी जे स्थानिकचे खासदार आहेत सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब आणि त्याचबरोबर आपले जितेंद्र आव्हाड साहेब आमदार आणि अनेक आमदार या ठाणे जिल्ह्यामधले त्या सगळ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे अण्णाभाऊ साठे प्रेमी आहेत आणि जे अण्णाभाऊ साठेंचे अनुयायी आहेत, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त जाहीर आमंत्रित करतो.
सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना जय लहुजी. कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर राजपंकी मी. कार्यक्रमाची रूपरेषा आपली अशी असेल, सकाळी 10 वाजता दीप प्रज्वलन असेल, त्यानंतर 10:30 वाजता आपण सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे, 12 वाजता प्रमुख पाहुण्याचा सत्कार असेल, त्यानंतर गुणवंत विद्यार्थी 1 वाजता, त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी जे काही समाज बांधव येतील त्यांना जेवणाचा भोजनाचाही कार्यक्रम ठेवला आहे. आणि त्यानंतर आपली 3 वाजता मिरवणूक निघणार आहे गडकरी रंगायतन आणि संध्याकाळी 8च्या दरम्यान आपण अण्णा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची इथं समाप्ती करणार आहोत.
कुठे असणार आहे हा कार्यक्रम आणि समस्त आपल्या समाजातील बांधवांना काय आवाहन करणार?
कार्यक्रम हा गडकरी रंगायतमध्ये असणार आहे. गडकरी रंगायतमध्ये आपल्या समाज बांधवांना आपण हेच आमंत्रित करत आहोत की सर्वांनी मोठ्या संख्येने त्या दिवशी तिकडे उपस्थित राहायचं आहे. तसं आम्ही प्रत्येकांना निमंत्रण दिलेलं आहे, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण समाज बांधवांना एक विनंती करतो की त्या दिवशी सकाळी 10:30 पर्यंत तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे.